नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेडवासियांची उत्सुकता संपली. 6 ते 11 फेब्रुवारी मध्ये जेसी फेस्टिवल खेडवासियांच्या भेटीला. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवरती खेडमध्ये शिवभक्त समितीची बैठक संपन्न. कोकण रेल्वे प्रवाशांसाठी पनवेल चिपळूण रत्नागिरी अनारक्षित विशेष मेमू गाडी सुरू. नॅशनल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेमध्ये रोटरी स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. आणि खेडमध्ये महिलांसाठी प्लास्टिक व घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पविषयी माहिती देत हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. खेडवासियांची उत्सुकता अखेर आता आज संपणार आहे. उद्या 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये खेडमध्ये जेसी फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. तरी खेडवासियांना दरवर्षीप्रमाणे यंदा देखील जेसी फेस्टिवलमध्ये मनमुराद आनंद लुटता येणार आहे. फेस्टिवलची संपूर्ण तयारी झाली असून 6 फेब्रुवारी पासून जेसी फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी खेडवासियांनी आपली उपस्थिती दर्शवावी असं आवाहन जेसी अध्यक्ष पराग पाटणे, माजी अध्यक्ष परमानंद बेंडखळे यांनी केलंय. तरी या 6ही दिवशी फेस्टिवलला भेट देणाऱ्या खेडवासियांसाठी प्रत्येक दिवशी रंग निश्चित करण्यात आलाय. ज्या दिवशी जो रंग असेल आणि त्या रंगाचे कपडे ज्यांनी परिधान केले असतील असे कपडे परिधान करणाऱ्या व्यक्तीमधून लकी ड्रॉ पद्धतीने निवड करून वेगवेगळ्या भेटवस्तू देण्यात येणार आहेत. तरी आपण या स्पर्धेत जास्तीत जास्त आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन जेसीआय तर्फे करण्यात आले.
तरुणांची संघटना ओळखली जाणारी JCI Khed, या JCI खेडचा सगळ्यांना हवाहवासा वाटणारा फेस्टिवल म्हणजे जेसी फेस्टिवल. जेसी फेस्टिवल 2024 दिमाखदार स्वरूपात या ठिकाणी गोळीबार मैदानात साजरा होतोय. वेगवेगळे कन्झ्युमर स्टॉल आणि फूड स्टॉल तसंच आनंद मेळा या ठिकाणी बहरून जाईल. नक्कीच ह्यावर्षी सर्व तरुण अतिशय ह्या फेस्टिवल काम करतायत. सर्व प्लॅनिंगमध्ये सर्व तरुण सहभागी आहेत. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने आम्ही जाहिरात करतोय नव्या रंगात नव्या ढंगात, अतिशय खेडवासियांना एक वेगळा फेस्टिवल अनुभव या 2024मध्ये मिळेल असं मला वाटतंय. आणि मी खेड सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आवर्जून या फेस्टिवलला व्हिजिट करावी. धन्यवाद.
मी परमानंद बेनखळे, माजी अध्यक्ष 11.
वर्षी खेडवासियांसाठी जेसी फेस्टिवल आपण या खेडच्या माध्यमातून आपल्या सर्व नागरिकांना आहोत. दरवर्षीप्रमाणे याची कार्यक्रमाची रेलचेल असते. नवीन जे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, विविध प्रकारचे स्टॉल्स असतील आणि त्याचप्रमाणे आपल्याला एक सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत आमच्या सांस्कृतिक कमिटीला एक काही नवीन आपले सेलिब्रिटी आपल्या इकडे येतील, ते ज्याची तयारी आपण बघत असाल की जोरदार चालू आहे आणि नाविन्यपूर्ण हा फेस्टिवल आपण खेड करतोय. तर सर्व मी नागरिकांना, खेडवासियांना विनंती करतो की या फेस्टिवलचा आनंद दिनांक 6 फेब्रुवारी 2024 ते 11 फेब्रुवारी 2024 असा फेस्टिवल आपल्यासाठी. तर पुन्हा एकदा विनंती करतो की या पुन्हा फेस्टिवलचा आपण आनंद घ्यावा. धन्यवाद.
कळंबणी सेवा केंद्रामध्ये 4 फेब्रुवारी रोजी हनुमान मंदिर सुकिवली कुणबीवाडी खेड या ठिकाणी नामगजर प्रवचन सोहळा आणि महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. यावेळी सुकिवली गावचे सरपंच, ग्रामस्थ, कळंबणी सेवा केंद्र, वरवली सेवा केंद्र, बिजगर सेवा केंद्र, कुडोशी सेवा केंद्र, सुकिवली सेवा केंद्र येथील सर्व मान्यवर उपस्थित होते. तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून प्रवचनकार प्रिया परब यांनी आपली विशेष उपस्थिती दर्शवली होती. यावेळी एकूण 300 महिलांनी हळदी कुंकवाचा लाभ घेतलाय. सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये शिवजयंती साजरी केली जाणार आहे. तरी याच पार्श्वभूमीवरती खेडमध्ये शिवभक्त समिती खेड यांची शिवजयंती निमित्तची मीटिंग संपन्न झाली. यावेळी यंदाच्या शिवजयंती कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा आखण्यात आली असून यंदा देखील शिवजयंती मिरवणूक ही मोठ्या जल्लोषात निघणार असल्याचं अनिकेत कानडे यांनी सांगितलंय.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी शिवजयंती दिमाखात साजरी होणार आहे. 2024चं हे वर्ष आहे आणि पहिली मीटिंग आज मराठा भवन इथे झालेली आहे. दुसरी मीटिंग आपली 10 तारखेला मराठा भवन येथेच होणार आहे आणि सगळे शिवभक्त ह्या मीटिंगसाठी आले होते आणि कार्यक्रमाची रूपरेषा ही सर्व ठरलेली आहे. सालाबादप्रमाणे जो रूट असतो त्याच रूटप्रमाणे ही शिवजयंती ची मिरवणूक निघणार आहे.
आणि आता कोकण रेल्वेने प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे.
प्रवाशांची गैरसोय दूर करण्याच्या दृष्टीने कोकण रेल्वेने पनवेल ते चिपळूण आणि रत्नागिरी दरम्यान अनारक्षित विशेष मेमू गाडी चालवण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता 31 मार्च पर्यंत प्रत्येक रविवारी दोन्ही बाजूने 2 मेमू गाड्या धावणार आहेत. त्यामुळे या मार्गावरील प्रवाशांची मोठी गैरसोय टळेल असा विश्वास कोकण रेल्वेने व्यक्त केलाय. पनवेल रत्नागिरी गाडी क्रमांक 01157 ही विशेष अनारक्षित मेमू गाडी 4 फेब्रुवारी ते 31 मार्च पर्यंत प्रत्येक रविवारी रात्री 8:25 वाजता पनवेल स्थानकातून सुटेल, तर ती दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता रत्नागिरी स्थानकावर पोहोचेल. तर चिपळूणहून पनवेलच्या दिशेने निघणारी 01158 ही विशेष अनारक्षित मेमू गाडी 4 फेब्रुवारी ते 31 मार्च दरम्यान प्रत्येक रविवारी दुपारी 3:25 वाजता चिपळूण स्थानकातून सुटेल आणि ती त्याच दिवशी रात्री 8:15 वाजता पनवेल स्थानकात जाऊन पोहोचेल. ही मेमू विशेष गाडी अंजनी खेड, कळंबणी बुद्रुक, दिवाणखवटी विन्हेरे, करंजाडी, सापे बामणे, वीर, गोरेगाव रोड, माणगाव, इंदापूर, कोलाड, रोहा, निडी, नागोठणे, कासू, पेण, हमरापूर, जिते, आपटा, रसायनी आणि सोमाटणे या स्थानकांवर थांबेल असं कोकण रेल्वेने स्पष्ट केलंय. आगामी लोकसभा आणि त्यापूर्वी राज्यसभेच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कारण काँग्रेसमधील 15 आमदार महायुतीत सहभागी होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. तेव्हा हा राजकीय भूकंप कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील राजकारणात मोठ्या प्रमाणात उलथापालथी झाल्याचं महाराष्ट्राने पाहिलं. असं असताना आता काँग्रेसला मुंबईत गळती लागल्याचं चित्र दिसून आले. आमदार झिशान सिद्दीकी यांनी आपण काँग्रेस सोडून कुठेही जात नसल्याचं सांगत चर्चांना पूर्णविराम दिला होता. दरम्यान आता पुन्हा एकदा काँग्रेस पक्ष फुटणार असल्याची चर्चा रंगतीये. देशभरात 27 फेब्रुवारीला राज्यसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यानंतर 20 मार्च रोजी मुंबईत राहुल गांधी यांच्या भारत छोडो, त्यापूर्वीच काँग्रेसच्या 15 नेत्यांना काँग्रेसमधून बाहेर काढण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे अशी चर्चा रंगलेली पाहायला मिळाली आहे. महाडमधील प्रसिद्ध व्यापारी सुभाष धनाजी शेठ यांच्या घरामध्ये पहाटे घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. सदर घरफोडीमध्ये चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केलाय. महाडमधील प्रभात कॉलनी येथील दाभाडकर हॉस्पिटलच्या समोरील बाजूस असणाऱ्या साई पॅलेस या इमारतीतील फ्लॅट क्रमांक 3 मध्ये सुभाष शेठ यांची पत्नी, मुलगा, सून आणि 2 नातवंड्याचा परिवार राहतो. त्यांचा मुलगा सेऊल हा त्याच्या परिवारासह 2 दिवस दर्शनासाठी बाहेरगावी गेला असताना शनिवारी 3 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास परत आला असता ही घरफोडी झाल्याचे त्याच्या निदर्शनास आले. यावेळी सुभाष शेठ आपल्या पत्नीसह चांभारखिंड येथील दुसऱ्या निवासस्थानी वास्तव्यास होते. मिळालेल्या माहितीनुसार सदर चोरी झालेल्या ठिकाणी कोणीही नसल्याचा गैरफायदा घेत चोरट्यांनी कडी तोडून आतमध्ये प्रवेश करून सर्व सोन्या चांदीचा किमती ऐवज तसेच रोख रक्कम पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार 9 लाखांचा ऐवज आणि रक्कम लंपास केली आहे. तरी पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास पोलीस करतायत. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात 3 वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि 2 मोबाईलवरती पाहता येणार 3 वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. केंद्र आणि राज्य शासन पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान, खेड नगर परिषद, महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत लोकसंचालित साधन केंद्र खेड यांच्या संयुक्त विद्यमाने सावित्रीबाई शहरस्तरीय संघ खेडतर्फे हळदी कुंकू समारंभाचं आयोजन खेड नगर परिषद सभागृहामध्ये करण्यात आलं होतं. यावेळी प्लास्टिक आणि घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प याविषयी विश्वास काटदरे यांनी महिलांना माहिती सांगितली. तरी यावेळी या कार्यक्रमाला खेड नगर परिषदेच्या करमरकर, भोसले तसेच संतोष जाधव यांच्यासोबत परिषदेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
हळदी कुंकासाठी जमलो आहोत आणि हळदी कुंकू म्हणजे महिलांचं काम आहे सगळं, परंतु आम्ही मध्येच घुसखोरी केली आणि थोडंसं आपल्याजवळ बोलण्याचा प्रयत्न करतोय. मी फार काही बोलणार नाहीये, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं घर स्वच्छ असणं हे चांगलं मानतो आपण, त्याचबरोबर आपलं अंगण पण साफ करतो आपण. पण पुढे होतं कसं की माझ्या अंगणात नको म्हणून आपल्या अंगणातला कचरा आपण पुढे कुठेतरी, सगळ्यांनाच नाही म्हणत, पण सर्वसाधारण असं होतं की दुसऱ्याच्या अंगणात जाऊ दे, रस्त्यावर जाऊ दे, बाजूला जाऊ दे, मोकळी जागा आहे तिकडे जाऊ दे, अनेक प्रकारे करतो आपण. पण आपण एखादं असं डोक्यात ठेवलं पाहिजे की माझं घर जसं स्वच्छ आहे तशी माझी वाडी, माझं गाव, तालुका, जिल्हा, राष्ट्र, माझा भारत देश स्वच्छ कसा होईल असं कुठेतरी उद्दिष्ट आपण ठेवलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून कचरा बाहेर न दवडता आपणच कचरा न होऊ देणं हे जर का आपण करू शकलो तर खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये सगळ्यांना त्याचा भाग, आनंद आणि एकंदर पर्यावरणाचे.
राज्य परिवहन महामंडळ खेड ST आगारामध्ये Lions Club of Khed City आणि रॉयल हॉस्पिटल तसेच लेजिट पॅथलॅब यांच्या संयुक्त विद्यमाने खेड आगारातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराला कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला आणि शिबिर आयोजकांचे आभार देखील मानले. तरी यावेळी राकेश कोळी यांनी येथील डॉक्टरांशी संवाद साधत अधिक माहिती देखील जाणून घेतली आहे.
Lions Club of Khed City यांच्या वतीने आणि रॉयल हॉस्पिटल भरणे नाका यांच्या वतीने आज खेड बस स्थानकामध्ये ST बस चालक व बस वाहकांच्या आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले.
नमस्कार. Lions Club of Khed City आणि रॉयल हॉस्पिटल भरणे, त्याचप्रमाणे लेजिट लॅब यांच्या वतीनं आज आपण या खेडमधील ST स्टँडवर खेड STचे वाहक आणि चालक यांच्यासाठी एक आरोग्याचा कॅम्प ठेवला आहे. तुम्हाला माहीत असेल की आपले वाहक चालक दिवसभर प्रवाशांची सेवा करत असतात. खरं तर त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देताना वेळच नसतो. आपल्याला काही दुर्घटना देखील आपण ऐकल्यात की वाहक चालक यांना अचानक काही त्रास होतो आणि मग त्याच्यात प्रवाशांचा जीव टांगलेला असतो. आणि हा हेतू किंवा ही समस्या आपण लक्षात घेऊन Lions Club Khed City, Royal Hospital आणि लेजिट लॅब यांच्या वतीनं आपण वाहक आणि चालकांसाठी हा कॅम्प घेतोय, जेणेकरून त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली तर आपल्या अनेक प्रवाशांचे जीव देखील त्याच्यापासून वाचणार आहेत. कारण त्यांच्याकडे त्यांना आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ नसल्यामुळं आपण हा हेतू साध्य करतोय. मी सर्व वाहक चालकांना विनंती करेन की तुम्ही तुमचं आरोग्य तुमचं चांगलं ठेवा, म्हणजे आमच्या जनतेचं आरोग्य चांगलं राहील. आणि लायन्स क्लबनी हा देखील एक सामाजिक हेतू, रॉयल हॉस्पिटलने एक सामाजिक हेतू ठेवला आहे आणि सर्व वाहक चालकांचा आज आपण इथं सर्व तपासण्या करतोय. त्यांची सर्व पुढील सुविधा देण्यासाठी आपण रॉयल हॉस्पिटलच्या वतीने त्यांना देखील मदत करणार आहोत. मी सर्व त्यांना विनंती करेन की आपण या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
डिसेंबर 2023 मध्ये युनिफाईड काउन्सिल मार्फत घेण्यात आलेल्या नॅशनल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील 24 विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादित केलंय. या परीक्षेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या 24 विद्यार्थ्यांनी यश संपादित करत प्रशालेची यशोगाथा कायम राखली आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांना शाळेतील विज्ञान शिक्षकांनी मोलाचं असं मार्गदर्शन केलंय. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि कर्मचारी वर्ग यांनी यशस्वीतांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिवतेज आरोग्य सेवा संचलित योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालय खेड यांच्या वतीने तंबाखू मुक्ती समुपदेशन केंद्र नव्याने सुरू करण्यात आलंय. तरी याचा उद्घाटन समारंभ 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता योगिता डेंटल कॉलेज खेड येथे संपन्न होईल.
दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम आणि NCD Maharashtra शासन मुंबई डॉक्टर राहुल सोनावणे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर समारंभ संपन्न होईल. तरी 6 फेब्रुवारी 2024 पासून या सुरू होणाऱ्या अविरत सेवेचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा आणि व्यसनमुक्तीमध्ये आपणही आपला सहभाग दर्शवावा असे आवाहन करण्यात आले. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.